सांगली गणपती पंचायत संस्थानच्या खाजगी मिळकतीबद्दल खोट्या आणि चुकीच्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या आल्यानंतर श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन यांनी आक्षेप घेत संताप व्यक्त केलेला आहे. सांगली संस्थानचे एकमेव मॅनेजिंग ट्रस्टी श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन यांनी दिलेल्या माहितीनुसार 14 डिसेंबर रोजी न्यायालयीन इमारत व सदरची इमारत ही केंद्र शासनाच्या ताब्यात देण्याबाबत अथवा संपूर्ण न्यायालयीन इमारतीचा ताबा हा प्रशासनाकडे देण्याबाबत कोणत्याही कागदपत्राची पडताळणी व शहानिशा न करता जाणून बुजून वक्तव्य केले. याबाबत श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन यांनी या गोष्टीचा आक्षेप घेतला असून त्यावर संताप व्यक्त केला आहे आणि कडक शब्दात याचा निषेध व्यक्त केलेला आहे. सांगलीमधील राजवाडा परिसरातील न्यायालयीन इमारत ही इसवी सन 1908 साली बांधलेली आहे. राजेसाहेबांच्या पूर्वजांनी म्हणजे his Highness Chintamanrao Patwardhan दुसरे यांनी ही न्यायालयीन तात्पुरत्या स्वरूपात वापरण्यासाठी ही जागा 99 वर्षाच्या भाडे करारावर दिलेली होती. सदर जागेचा कार्यकाळ हा 2007 साली संपला. म्हणजे 99 वर्षाचा केलेला करार हा सन 2007 रोजी संपुष्टात आला. करार संपुष्टात आल्यानंतर आज तागायत म्हणजे 2023पर्यंत पाठपुरावा करूनही सदर जागेचा ताबा हा गणपती पंचायत संस्थान यांना मिळालेला नाही. सदरची न्यायालयीन मिळकत परत रीतसर ताब्यात देण्याबाबत अनेक वेळा माननीय उच्च न्यायालय, मंत्रालय, कलेक्टर ऑफिस, महानगरपालिका यांना पत्रव्यवहार करून देखील याबाबत कोणताच तीव्र निर्णय झालेला नाही. सदरच्या बातमीबद्दल श्री विजयसिंह राजे पटवर्धन यांनी तीव्र आक्षेप व संताप व्यक्त केलेला आहे. लोकांनी हेतुपुरस्सर व सदरची जागा हडपण्याच्या हेतूने प्रस्तुत बातमी ही जाणून बुजून दिलेली आहे. अशा गलिच्छ आकस उपद्रवी मानसिकतेबद्दल राजेसाहेबांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे. सांगलीमधील राजवाडा परिसरातील मे जिल्हा न्यायालय, अतिरिक्त जिल्हा न्यायालय, chief judicial magistrate, magistrate court, सर्व दिवाणी फौजदारी कोर्ट तसेच लोक अदालत तसेच कोर्टाचे इतर सर्व्हिस सेंटर, सरकारी वकील कार्यालय, वकिलांचे बार असोसिएशन, कोर्ट लायब्ररी इत्यादी सर्व गणपती संस्थांचे न्यायालयात सन 2007पर्यंत अल्पशा भाडेतत्वावर होते. सदरचा भाडे करार संपल्यानंतर मे जिल्हा न्यायालय सांगली यांनी कोणतीही वाढीव भाडे करार न करता तसेच कोणत्याही भाड्याची रक्कम संस्थांकडे जमा न करता सदरची आमची खाजगी मिळकत ही 2018पर्यंत वापरत होते. त्यानंतर सन 2018मध्ये जिल्हा न्यायालय यांनी सांगली येथील विजयनगर परिसरामध्ये मे जिल्हा न्यायालय यांनी स्वतःचे सर्व लीगल कोर्ट ऑफिसेस बांधकाम करून त्या ठिकाणी संपूर्ण कोर्ट ऑफिसेस स्थलांतरित केलेले आहे. सदरच्या संपुष्टात आलेल्या कराराबद्दल व सदरची न्यायालयीन मिळकत ही परत रीतसर ताब्यात देण्याबाबत अनेक वेळा उच्च न्यायालय, मंत्रालय, कलेक्टर ऑफिस सांगली यांना पत्रव्यवहार केलेले आहेत. शहरातील न्यायालयाची इमारत ही इसवी सन 1908 सालची असून ही धोकादायक झालेली आहे. या मिळकतीला साधारण 100 वर्षापेक्षा अधिकचा काळ उलटून गेलेला आहे. त्यामुळे कोणतीही जीवित अथवा वित्तहानी कोणत्याही क्षणी होऊ शकते. हे टाळण्याकरता सदर मिळकतीचा रीतसर ताबा मिळणे अत्यंत आवश्यक आहे. सदरची न्यायालयीन इमारतीचा ताबा हा गणपती पंचायत संस्थानास मिळण्यासाठी पाठपुरावा करत असून राजेसाहेब यांनी लवकरच सदरच्या वास्तूचे जतन व संवर्धन करण्यास सज्ज असल्याबाबतचे सांगण्यात आलेले आहे.
दिनांक 14/12/2023 रोजी एक नामांकित वर्तमानपत्रामध्ये दिलेल्या संपूर्ण चुकीच्या, खोट्या, बेकायदेशीर बातमीचा खुलासा करण्याबाबत मी आज आपल्यासमोर आहे. ओल्ड कोर्टाची इमारत ही राजेसाहेब म्हणजे श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन यांची खाजगी मिळकत आहे. 2007मध्ये 99 वर्षाचा करार पूर्ण झालेला असून आज ताग्यात ती जागा आम्हाला परत दिलेली नाही. त्याचा विचारही होत नाही आहे, कारण की कोणीतरी कितीतरी अमुक एक लोक त्याच्या मागे स्वतःचं करण्याच्या लाभामुळे मागे पडलेले आहेत. त्याच्या विरुद्ध आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली, कारण की लोकांना प्रॉबेबली माहीत नसेल, सगळ्यांना असंच वाटते की शासनाची ही जागा असावी, पण ते खोटं आहे, चुकीचं आहे. ही राजेसाहेबांची स्वयं स्वतःची जागा आहे आणि ती आम्हाला परत मिळावी ह्याचा आम्ही पाठपुरावा 2005पासनं CM साहेब, डेप्युटी CM साहेब, रेव्हेन्यू मिनिस्टर, कलेक्टर, डिस्ट्रिक्ट जज ह्यांना करत आहे. त्याचे पुरावे आणि त्याचे कॉरस्पॉन्डन्स हे आम्ही प्रस्तुत करू शकतो वेळ आली तेव्हा. ह्याच्या उपरांत गणपती पंचायतन संस्थांमध्ये ॲक्ट 19, जे गणपती पंचायतन संस्थान जे ॲक्ट फोर्समध्ये आहे त्याचं सेक्शन 19 असं म्हणतो, दिलेली जागा काम झाल्यानंतर परत मूळ मालकाकडे परत यावी. ती अजूनही आम्ही वाट बघतोय, अजूनही देण्याचा काही हेतू किंवा काहीही त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. ह्याच्या संदर्भात लोकांचा खोटा भ्रम, सांगलीकरांचा, जे राजेसाहेबांना एवढं मानतात, राजेसाहेबांबद्दल आदर आहे, त्यांना सगळ्यांना मी हे जाहीर खुलासा करतो की ही राजेसाहेब जे जुनं कोर्ट आहे ती राजेसाहेबांची स्वतःची मालकीची जागा असून त्याच्यामध्ये कोणीही स्वतःचा हित किंवा कोणाचंही ऐकल्याशिवाय किंवा बेकायदेशीर खोट्या बातम्या ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मी परत नमूद करतो, ही राजेसाहेबांची स्वतःची आणि मालकीची जागा आहे.